क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही सर्वजण नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये आहोत. नेरूळ पुणे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अतिशय वाईट घटना घडलेली आहे. नेरूळ ईस्टला तेरणा हॉस्पिटल आहे आणि त्या तेरणा हॉस्पिटलमध्ये नरेंद्र गायकवाड यांची, नरेंद्र गाडे यांची मिसेस ॲडमिट होती. त्यांना दोन जुळे मुलं झालेले आहेत आणि त्या दोन जुळे मुलांची तब्येत ठीक नाही आहे म्हणून ते व्हेंटिलेटरवर आहेत. आणि त्यांची मिसेस त्याच ठिकाणी असताना त्यांचं जे काही बिल होतं ते हॉस्पिटलचं बिल नरेंद्रने भरलेलं आहे, तरीसुद्धा अधिकचं बिल त्यांना सारखं आणि वारंवार हॉस्पिटलच्या माध्यमातून मागण्यात आलं. ज्यावेळी नरेंद्रांनी थोडी वेळ मागितली की परत तुम्ही जे काही 1.5 लाख किंवा अमुक रक्कम मागताय, मी ती प्रयत्न करतो जमवण्यासाठी, मला थोडा वेळ लागेल, तर हॉस्पिटलने त्यांना उत्तर दिलं की तुम्ही आजच्या आज म्हणजे काल 5 वाजेपर्यंत जर पैसे भरले नाही तर व्हेंटिलेटरवरून तुमच्या मुलाला काढण्यात येईल आणि बाकीची जबाबदारी तुमची. आणि ह्याचा मानसिक त्रास नरेंद्राला झाला, तो खूप टेन्शनमध्ये होता आणि त्या मानसिक त्रासाला तो कंटाळला आणि त्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त या तेरणा हॉस्पिटलने केले. नरेंद्रने काल आत्महत्या केली. सुसाईड नोट त्याने स्वतःच्या हाताने लिहून ठेवलेलं आहे की माझ्या हत्येला किंवा माझ्या आत्महत्येला पूर्ण जबाबदार हे तेरणा हॉस्पिटल आहे आणि तिथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत ते आहेत. आज त्यांचे भाऊ, त्यांचे कुटुंब, मित्रपरिवार, नातेवाईक आम्ही सगळे नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये आहोत. स्टेटमेंट दिलेली आहे त्यांच्या भावाने, FIR घेण्याचं काम चालू आहे. ॲट्रॉसिटीची पण आम्ही मागणी केलेली आहे, परंतु हेच प्रकरण एकच प्रकरण आहे. हे तेरणा हॉस्पिटल हे मोठ्या राजकीय व्यक्तीचं हॉस्पिटल आहे. प्रत्येक वेळी तेरणा हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या घटना होतात आणि या तेरणा हॉस्पिटलकडे दुर्लक्ष केलं जातं, परंतु यावेळी असं होणार नाही. आमच्या जीवाभावाचा हक्काचा व्यक्ती, एका कुटुंबाचा आधार तो निघून गेलेला आहे. एक व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला काय भोगावं लागतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे इथलं शिंदे सरकार, फडणवीस सरकार, अजित पवार सरकार यांचे जे सरकार आहे या सरकारचं सामान्य माणसावर दुर्लक्ष आहे, घडलेल्या घटनावर दुर्लक्ष आहे आणि फक्त राजकीय नेत्याचं हॉस्पिटल म्हणून आहे म्हणून त्यांना सपोर्ट करतात. त्याच्यामुळे भीम आर्मीने आज एक निर्णय घेतलेला आहे. आमचे जे काही मुंबई अध्यक्ष आहेत अविनाश गरुड किंवा सिद्धोधन कांबळे किंवा सर्वच पदाधिकारी आहेत त्यांनी ठरवलेलं आहे की या गोष्टीचा निषेध केला पाहिजे आणि येणाऱ्या 3 ऑगस्टला तेरणा हॉस्पिटलचा निषेध करण्यासाठी तेरणा हॉस्पिटलच्या कार्यालय गेटवरती आम्ही आंदोलन करणार आहोत आणि लोकशाहीच्या मार्फत आमचं आंदोलन असेल, आमचं कुठलाही भडकाऊ आंदोलन असेल, त्याच्यामुळे पोलिसांनी आम्हाला परवानगी दिली पाहिजे म्हणून सर आम्ही त्यांनाही पत्र देणार आहोत. त्याचबरोबर आता त्या हॉस्पिटलमध्ये त्या बाळं ते ॲडमिट आहेत, दोन जुळी बाळं आहेत, व्हेंटिलेटरवर आहेत, त्यांची चांगली ट्रीटमेंट होती का नाही ते पाहण्यासाठी आम्ही तिकडे जाणार आहोत. परंतु माहिती भेटली की तिकडे पोलिसांचा फौजफाटा खूप आहे, बंदोबस्त आहे, तरी आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत.
माहिती पडलं की पत्रकारांना चुकीचा मेसेज केले, काही लोकांनी केला आहे. काहीच घडलेलं नाहीये, काही इकडे येऊ नका. परंतु पत्रकारांनाही आम्ही मेसेज टाकलेले आहेत, त्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. त्याच्यामुळे मीडियाने पण या प्रकरणाची दखल घेतली पाहिजे. त्याच्यामुळे महाराष्ट्राला माझी विनंती आहे की या प्रकरणाकडे दुर्लक्ष करू नका, या कुटुंबाकडे दुर्लक्ष करू नका. आपल्याला सर्वांना मिळून या कुटुंबाला न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. आज नरेंद्र गाणे गेलेला आहे, अनेक नरेंद्र असे गेले नाही पाहिजे, म्हणून आपल्या सगळ्याला प्रयत्न केला पाहिजे. सर्वांनी सोबत राहूया आणि नरेंद्रला आणि त्याच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपण काम करूया. जय भीम, जय भारत.